अंधार अंधारसर आणि बेळगाव सह महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र ही घोषणा गेली अनेक वर्ष बेळगाव भागातली अनेक लोक आहेत पण अध्यक्ष महोदय आपण अलीकडच्या काळातली परिस्थिती बघतोय एकोणीसशे छप्पन पासून बेळगाव आणि बेळगाव परिसरातली लोक संघर्ष करतात महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी मग ते त्या बाजूचे नेते असतील किंवा हो या बाजूचे नेते असतील आजपर्यंत अनेक लोकांनी अनेक नेत्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला संघर्षामध्ये तिथल्या लोकांबरोबर खांद्याला खांदा लावला प्रसंगी काट्या खाल्ल्या पण आज आपण परिस्थिती बघतोय जैसे थे परिस्थिती संघर्षाच्या बाबतीमध्ये बेळगाव सह संयुक्त महाराष्ट्राच्या आज वाट्याला आलेली आहे अध्यक्ष महोदय तिथल्या लोकांची जर परिस्थिती बघितली अनेक वेळेला आज आपण भाषणाच्या माध्यमातून इथून इथं बोलतोय पण महाराष्ट्र एकीकरण समिती असेल त्या समितीच्या माध्यमातून अनेक वेळेला बेळगाव भागात आम्ही फिरलेलो आहे बेळगाव गाड्यात भागातल्या शहरात गेलोय गावात गेलोय वाडी वस्त्यांवरती गेलोय आणि तिथली जर भयावह परिस्थिती बघितली मराठी भाषेला आपण इथं अभिजात दर्जा दिलेला आहे पण तिथं मराठी बोललं तर आपल्या लोकांची परिस्थिती काय केली जाते ही जर परिस्थिती बघितली तर अध्यक्ष महोदय आपण सर्वांनी कुठेतरी एकत्रितपणाने निर्णय घेण्याची आवश्यकता आहे प्रकरण न्याय प्रविष्ट असताना आजपर्यंत महाराष्ट्राने यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवून मानवतेचा धर्म डोळ्यासमोर ठेवून कधी तिथली लोक आपल्याकडे आली म्हणून आपण काठी उगारण्याचा प्रयत्न केला नाही पण अध्यक्ष महोदय फक्त महाराष्ट्राचा मराठीमध्ये बोर्ड लावला म्हणून येळूर सारख्या गावामध्ये घरातनं बाहेर काढून पुरुषांना स्त्रियांना लहान मुलांना पोलिसांनी काट्या लाट्यांनी मारलं अनेकांचा त्यामध्ये आतापर्यंत आपण जर इतिहास बघितला तर अनेकांनी हौतात्म्य पत्कारलेला आहे आणि प्रकरण न्यायप्रविष्ट असताना अध्यक्ष महोदय शेजारच्या राज्याकडून मराठी माणसाला मराठी अस्मितेला अशा पद्धतीची वागणूक मिळणं हे निषेधार आहे त्यामुळं राज्य शासनाच्या माध्यमातून यावरती काम केलं जावं अध्यक्ष महोदय अलीकडच्या काळातली परिस्थिती आपण बघतोय एस टँड वरती झेंडे लावले जात आहेत इथनं गेलेल्या ड्रायव्हरला कन्नड आलंच पाहिजे अशी सक्ती केली जाते आपण सर्वांनी एका गोष्टीच्या अध्यक्ष महोदय काळजी घेण्याची आवश्यकता आहे आपल्या कोल्हापूर सांगली सातारा सीमा भागातली अनेक मुलं बेळगावला कॉलेजला आहेत अनेक मुलं वैद्यकीय क्षेत्रामध्ये कॉलेजला त्या राज्यामध्ये शिकत आहेत उद्या त्या राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याची काळजी महाराष्ट्रातल्या सरकारने घेतली पाहिजे अध्यक्ष महोदय अनेक लोक संघर्ष करतात मग अशी माझ्या पूर्वी बोलत असताना काही महोदयांनी आमदार महोदयांनी बोलत असताना तिथल्या आपल्या सरकारी योजनांचा लाभ आपण त्यांना देतोय असं सांगितलं अध्यक्ष महोदय पण आज माझ्या मिरज तालुक्यामध्ये असेल सांगली शहरामध्ये असेल कर्नाटक भागातले अनेक लोक ट्रीटमेंट घ्यायला येत असतात कर्नाटकाच्या ट्रीट ज्या सवलती आहेत वैद्यकीय त्याचे दर जर बघितले तर महाराष्ट्राने सुद्धा कुठेतरी दर सुधारण्याची आवश्यकता ही दुरुस्ती आरोग्य मंत्रालयाला अध्यक्ष महोदय करायची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण वेगवेगळ्या पद्धतीचे लाभ देत असताना आज बेळगाव शहरामध्ये ज्यावेळेस संघर्ष चालू आहे त्यावेळेस आपले अनेक तरुण सहकारी तिथं संघर्ष करत असताना तिथल्या कन्नड ज्या संघटना आहेत त्या आपल्या तरुणांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत अध्यक्ष महोदय माझे सहकारी शुभम शेळके हे तिथे एकीकरण समितीसाठी काम करतात आपण पक्षाच्या पलीकडे जाऊन अशा लोकांकडे अध्यक्ष महोदय बघितलं पाहिजे कारण ते मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न करतात एका व्यक्तीला हद्दपार केलं पाहिजे म्हणून अनेक कन्नड संघटना एकत्र येत आहेत त्या व्यक्तीला हद्दपार केलं पाहिजे म्हणून रास्ता रोको करतात अध्यक्ष महोदय तुमच्या माध्यमातून माझी राज्य सरकारला विनंती आहे की एका एक व्यक्तीला थांबवण्यासाठी अनेक संघटना जर बेळगाव शहरामध्ये येत असतील तर अशा तरुणाला ज्यानं मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला संरक्षण देण्याची भूमिका या राज्य सरकारने अध्यक्ष महोदय घेण्याची आवश्यकता आहे अन्यथा ही जर माणसं दाबली गेली तर उद्या मराठी भाषा त्या परिसरामध्ये टिकली पाहिजे म्हणून अध्यक्ष महोदय कुणीही उभा राहिलेला आपल्याला बघायला मिळणार नाही अशी परिस्थिती येत्या काळामध्ये आपल्याला सर्वांना बघायला मिळेल त्यामुळं आज या विधान भवनाच्या साक्षीनं आम्ही सांगतो की बेळगाव परिसरामध्ये असेल किंवा सीमा परिसरामध्ये असेल जे आमचे बांधव लढत आहेत त्या बांधवांबरोबर खांद्याला खांदा लावून या सदनातलं प्रत्येक सदस्य उभा राहील हे आपल्या माध्यमातून मी त्या सर्व लोकांना आश्वासन त्या ठिकाणी देऊ इच्छितो व्ही पी एल यूट्यूब चॅनलला लाईक करा सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका